तुझ्या लेकराची झोप झाली, आंघोळ झाली, आता उठला आणि गाडीत बसला आता.
नमस्कार मित्रांनो, बघा ही माझं घर आहे. माझ्या घरामध्ये माझ्या मम्मी पप्पा राहतात.
मग बाईच्यातून
आम्ही आहे का मम्मी पप्पाला भेटायला आलो, आता मी जाणार आहोत.
कशाला जावं आता? तुझं कसलं आहे आमच्या मागं दसरं.
आणि आज आजी नाहीत का?
आज आजी पण आहेत की.
ती कसली आता आम्हाला करील आणि कसली नाही बोलल पुन्हा ते आमची आम्हालाच माहिती आता काय तुम्हाला सांगावं.
नमस्कार मित्रांनो, बघा माझ्या सुनाचं घर छोट मोठं आहे बघा. हो का, सुना घरामध्ये तिच्या माय बाप राहतात. जाऊ का तिकडे तिची आजी आजोबा आहेत, पण जागा आहे ना मोठी.
हो. नाही नाही, इकडून आता दिंदूड मार्ग असं तिकडून मधल्या मार्ग
माझ्या सून लय मोठी नाही, मी बी लय त्याच्यासोबत मोठी नाही. आमचे छोटे छोटेच घर आहेत बघा.
मोयकड मार्ग. हो, आता लेकराला घातले की आंघोळ चोळून मुळून रडायला लागलं, सऱ्या गाडीत बसून बसून दमाटून गेलं.
डोक्याला पत्र लागत येत.
ए आधी इकडे बोल, आधी लेकाचं घर सांग आधी.
हो हो, बरं ठेवा फोन.
तू वाढले ना फोन, तिथं टायमालाच बरा येतो फोन आवरायच्या.
हा ठेवला.
काय बोलशील बघ इकडे सांग आधी.
बघा, हे माझ्या लेकीचं घर आहे बर का जुनं मंडळीनं.
बघा ही माझी इनबाई,
आता हे पुन्हा दुसरं,
जुना आधी काय ताजमहल होता का मग?
हे जुनं घर आहे, आता दुसरं बांधलं येडं वाकडं कष्ट पाणी करून.
बघा माझी इनबाई.
हा
मित्रांनो बघा माझी इनबाई. मित्रांनो तुम्हाला काय माहिती माझ्या इनबाईने मला काय काय खायला आणलं होतं.
बघ दिदे, दिदे, हो दिदे, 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 रस्ता दिदे.
पेटी लय काय काय खायला आणलं होतं, वाटाण्याच्या शेंगा सगळं मला बांधून दिलंय माझ्या इनबाईनं.
आणल्यात की आता ह्या घेतल्यात भरून सरी आता.
घेऊन जा म्हणली तिकडं खा.
बघा तुमची जानू मावशी खायापुरती गोड आहे बर का लेकीला माझ्या येईन हाय म्हणून म्हणून नुसती बोलती.
माय पाठ चोळायली की येईन माझी इनीच्या घरी आली म्हणून बघा.
हो, लय लुबऱ्या बायचे बाबरे भटन बिनमुळाची सांगती गोष्ट तुमची जानूबाई हाय बघा असली.
नाही मावशी 10 रुपये घेतले.
ह्याव का एवढी भाजी भाकर बांधून दिली आहे ती करून घरी कवा करून खाता लेकरवाळी ही हाय सगळं लेकर बाळ हाय दुसरे पाच सहा.
ह्याच्यामध्ये शेंगा कोकड्या बोर मला सगळं दिलंय बघा माझ्या इनबाईनं.
ए पोरी परताना परताना
माझी लय इनबाई मायाची आहे व, लय माझ्यावर प्रेम करते, लय माया आहे का नाही इनबाई?
तशी तुम्ही बी तसंच प्रेम करता तिच्यावर.
पुढे परत
माय करते ग.
आपली गाडीतली.
लागली तिकडे येईन बाया खाली रडायला.
नाही रडायला नाही माय, जायचंय आवरून द्यायला लागले ह्यांचं, रडत नाही उकळी धुवायला लागले या.
बघा माझ्या इनीची आजी,
आता मला बी सोमवार आहे आता, आता ह्यांचं आवरून दिलंय आता
आवला आवला चला, लय तुमच्या बापाचा फोन यायला.
माझ्या इनीची
सगळ्याच.
सासू बघा तेव्हा तिकडे कशा बसल्या तर.
चला आता लागा वाटायला.
नका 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 होय लुगडं नेसते मी दुसरं पुढा काढा खरं ना. नका
बोल बोल बोल.
आणीला फोन बी लावून मी म्हणलं मला तर बोलले ना दिला नाही.
नका राहून मी लुगडं नेसल्या काढा आता नंतर हे करायचं
ग बस.
माझी मी तिला बोलत होते बरोबर.
नेसते लुगडं पुन्हा काढा. बघा नकुशाचं घर कसं वाटतंय. हे नकुशाचे आई वडील ह्या घरामध्ये राहते. तर हाय आपलं जुनं येडं वाकडं घर पहिलं, आता बांधलंय तिकडे येडं वाकडं.
लुगडं काढायचं दुसरं.
आता कामधंदा करून होत असतंय, होत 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 चांगलं नसतंय तसंच राहत पहिल्यासारखं.
पदर गिदर तर घेऊ की बाबा दुसरी नाटी.
बोल आता, आता बोल.
हा म्हणा.
लगेच काय
पदर घ्या येत नाही हे बघा हे येईन बाई.
गरीब आहे म्हणा, मी करून खाणारी आहे म्हणा.
खाणारी आहे म्हणा.
बघा, मी गरीब हाय, करून खाते आपलं. हाय येड्या वाकड्या घरामध्ये राहते कसं बी.
काढा बाबा लुगडा.
चार मुली आहेत, एक मुलगा आहे. आता बांधलंय कष्ट पाणी करून हे तिकडं घर.
हनुमान दाजी,
हा नकोशाच्या आता नकोशाच्या आई वडिलांनी घर दाखव, बांधलेलं दाखव ना तिकडं. हा हे जुनं घर होतं पहिलं, आता हे नवीन बांधकाम चालू आहे.
आता हे काय दिसायला लागलं की एवढं मोठं बांधलं घर?
हं?
माझ्या वाघाला कवा कुठं मटण चांगला असेल ग.
माझ्या इनी ना ह्यो काही नवं घर बांधलं या, सगळं अगोदर करून घेतलंय, मध्ये एक बेड टाकलाय, तिकडचं बांधाय चालूच आहे अजून.
कसं वाटतंय कसं नाही बघा मग. तिकडं जाय, ते दाखव घर आपलं त्यांना.
आतमध्ये खिडक्या बनवल्या
ये.
बघा आता माझ्या घरी दोन्ही भावजाई आल्यात, मोठी आली लहानी आली.
चला.
तर काय त्यांना खाण्यापिण्याची सगळी सोय आहे, फक्त घरादाराची थोडी अडचण आहे.
सगळे आहे.
घरदार जरा बारीक आहे जरा.
मग आता झालंय की घरदार घरदार तरी किती गोखायचं असतं या.
आमचं लयच असा पाच मजली बिल्डिंग आहे, माणसं आले तर.
आता व्हायला लागले थोडं थोडं थोडं, आता हळूहळू हळू अजून आता एक दोन महिन्याला, हा एक दीड महिन्याला होतंय चांगलं.
अगं हे तुझं मोकळच बरं आहे बाई आम्हाला. बोला
मग आता
पहिलेच बघितलं नाही तुम्ही घरदारात, आता काय बघता?
बघा की मला घरदार बघूनच नवरे करून द्यायचे असते तर मी तवाच दिले नसते नवरे करून बिगर घरादाराचे.
दुसऱ्या बार आले ना होतंय त्यांना चांगलं आता उठाय बसायला, आंघोळ्याला ह्याला त्याला.
हा मी आधीच बघितलं ना, मी आधीच रिकाम्या जाग्यात दिलेले आहेत लेखी.
हाय सध्या जरा आता उघडं पागडं थोडं.
आहेच होत असतंय, गरिबी जात असती या, काय घर बांधून राहत नाही, आलेला ढग काय तसाच राहत नाही, निघूनच जातोय.
भाऊ कुठे गेले? भाऊ पाय
मला
इकडे बघा गजू, इकडे व्हिडिओ काढायचा.
आमची आई बघा, जसं लग्न झालंय तसं ही आमची आईची फक्त इती जातीला एकदा न्याय आली होती आणि त्याच्यावर आता आली दोन सुना घेऊन. बघाय माझ्या लग्नाला किती वर्ष झाले, 40 वर्ष होत आले कमी जास्त.
लेखीच झाल्या तर 18-19 18-19 वर्षाच्या नातीच माझ्या.
त्याच्यावर त्याच्यावर आई
पण तुला काय, तुला भाऊ येत होते तुझे.
फक्त त्याच्यावर फक्त आता आई आली, उभं उभी आली आणि ती बी लगेच चालली आहे. जेवण नाही केलं काय नाही, आपलं 2-3 भाकरी तुळशी भाजी आपलं बांधून दिली
खाल्लंय गे माय, खाल्लंय, लय खाल्लं काय
अहो झोपायसारखं झालंय आता, भरताचं
आणि चालली. आता
नाही तर काय
खाल्लंय
होतं माझ्याच्यानं
मरणाचं खाल्लं.
माहिती आहे का?
येडा वाकडं गरिबीचे ना चटणी भाकर केली, खाऊ
आणि तुम्ही म्हणायला
जेवण नाही केलं, फक्त एवढे पानं
घातलं.
तिथं होऊ द्या,
खाल्ले, समोसा खाल्ला.
द्यायची तिचं लय ऐकू वाटतंय त्याला.
त्यांच्या भावाने आणलं होतं, बहिणी आल्या होत्या लय दिवसाला म्हणून थोडं थोडं खायला, कुठं काय वडापाव समोसे, कुठं शेंगा, कुठं बिर्याणी चिकन काय बाय थोडं थोडं बहिणीसाठी घेऊन आले होते.
वाटाण्याच्या शेंगा
खाल्ले आपलं थोडं थोडं आणि उरलेलं बांधून चालले घेऊन.
गरीब दुबळच करीत असतेत ग.
तसं आम्ही काय आज खात नाही, सोमवार आहेत म्हणून आम्ही आणणार बी नव्हता, पण लय दिवसाला आल्या म्हणून बहिणी त्यांच्यासाठी खाया पियाला आणले. कपडा लत्ता घेतला नाही कुणाला, साडी साडी जम्पर कुणाला घेतलं नाही, काय नाही.
आता बारस करून किती ते झाले,
आता
महिना बी नाही झालं.
आता एवढाले दागिना आणलाय, आता 15 दिवसातच अजून होईल का करणी धरली.
हाय तीच केलं येड्या वाकडं बस. आता ह्याच्या पुढे काय मला बोलता येत नाही.
आम्ही बी काय नाही, मस्त दोन दोन भाकरी हाणल्या, आता एवढा एवढा असा भात घेऊन.
भाऊ कुठे गेले? भाऊ
भाऊ बिझी आहे फोन. एवढा हे आमचा होय?
अय हनुमान दाजी
बघा की आत्याच्या घरी जुनियर संघ आला.
बघा हे ज्युनियर संघ आत्याच्या घरी आला तर काय लेकराला काय नुसते आंघोळ घातली, तेल हिल लावून जरा मालिश केली, हं?
आता पायात नाही बसायचे, एवढाले तोडे आहेत की.
हो तर आई
मालिश केली, गरम गरम पाण्यानं आंघोळ घातली, त्याला कपडे घेतले नाही, काहीच नाही.
होय की म्हणते पोगर
बघा हाय तसं आता वाटा लावतात. जाऊ दे आता किरकिर करायला लागले.
दुबळी पाबळी आते हाय म्हणावा. मी काय लय मोठी नाही काय नाही.
या इकडे पाय पडू द्या. डोळा उंच कर. या तिकडे का रडायला? कपडे हे धुतले होते सारखे.
कोण काय लय तितकं वाकड तोंड करू नको बाबा, चल गाडीत बाजा जा.
ऊन लागले
लागलंय
बरं आहे, ऊनच लागलेलं चांगलं असतं.
आत्याच्या मोकांड्या देत जा का चार पाच मग ते आत्याला बरं वाटत.
काय मला काय थायरॉइड माझा जरा हे जास्त झालाय काय?
मला वाटायला तसं, हा वाटायला लागले, जाड आवाज यायलाय.
हा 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 हे पण मला बोलताना सध्या दम कोंडल्यावर व्हायलाय ना.
कोणाचं
आता मी वर
गाड्यामुळे तसं होले
हा थायरॉइड मला जास्त झाल्यावर वाटायला
काय त्या दिवशी रडण्यामुळं ते इथलं सुजलंय तुमचं हो आई.
ते मला असं दमकोंडी झाल्यावर व्हायली बोलाय सुद्धा एक लगट.
आईला म्हणत असते
बाटली टाक पाण्याची.
गारव्यानं होईलय, मला बी तसंच होईलय.
मोठे जाऊ दवाखान्यात.
गारव्यानं जास्त.
बरं मग आता झालंय, आता चला लागा वाटाला.
चला भाऊच्या पाया पडू द्या, ती भाऊ कशाने
त्याला बी बघू द्या काम धंदे सुधरू द्या आपल्याला बी. लय आपल्या घरच्या यायला मंत्र्याच
पाया पडून आणला का काय भाचा असाच नेऊन दर्शन करून.
बघा इकडे भाऊ कसा पसरलाय.
भाऊ पाया पडू द्या, मला पडू दिलं नाही.
अरे ते उलट बोलली नाहीच काय तू.
आते बोल ना.
अगं आजी आज आले होते.
अरे ते बोल
अगं चला माझी चर्चा
म्हणा की म्हणा
आमच्या ओळखी नव्हत्या, पाळखी नव्हत्या.
मला मला
बस कर काय काय हा बस बस बस.
मला बी पडू दे. नाही
बघा माय आत्या. धरा, धरा.
बस बस, चला चला आता चला.
काय नाही, इथं उतरायचं आणि तिथं बसायचं.
हॅलो.
मोगऱ्यात जायचं असं
आता निघते मग आता झालं त्यांचा व्हिडिओ
नाही
नाही आता
करायचा.
लय जत्रा पडली का आमच्या अंगावर. जानू आली जानू आली म्हणून म्हणून त्या मोगऱ्यात तसंच त्या डाक्या पिंपरीला नव्हता तुम्ही काल तिथं.
काय मी नव्हते की तिथं, मी नव्हते की काय करा.
लय अगं माय गाडीत सध्या बसल्यावर उभा होत्या तर म्हणायचं अरे जानू चालली जानू चालली. हा ह्या का हे आमच्या इनबाई हायता, नकुशाची आजी आहे, मनीषा बाईची आमच्या सासूबाई हायता, आमच्या इनबाई हायता.
गंगूबाई आहे त्या गंगूबाई.
हा मग नाव आता काय गंगूबाई बी सांगावं लागतंय का लगेच?
बघ बाबा, बघ बाबा कसा माजलं.
इनबाई सांगितलं बास विषय मिटला. हॅलो काय ऐकायला का?
गंगूबाई मला हसू आली तिकडं बी.
हा गंगूबाई म्हणल्यावरती हसायले तर.
लय माझं लय काम आमचं.
हा बरं हा का.
पडला
द्या आता.
हा आता येऊ की असंच घडलं की तुम्हीच या आता जत्रा करून चांगली लेकरं बाळा घेऊन ये.
हे
आरती नीट तेल लावून उतर किती गुताडा निघाला.
तुम्हाला चलाय उठा येत नाही, बसा येत नाही, काय नाही.
करा बघितलं की
नंतर म्हणलं की हे धर तुझ्या मायचा मोबाईल. हा बोला.
जेवण काहीच केलं नाही का?
हा शाळा ही चांगली शिकायची, बाप ऊस तोडायला लागला या.
होय जेवण
जेवण हे सगळं.
बर का नकुशे?
जेवण हे करायचं बरं का बाई?
हा पप्पा ऊस तोडायला लागले तर मी पुण्याला भाजीपाला विकून खाते लेकरं बाळा घेऊन तुमच्यासाठीच करायला लागला.
चांगला अभ्यास कर. हा,
काका
एक इकडं आणि एक तिकडं, एक गावाडा एक पुण्याला.
चांगलं शिका जरा.
दे मला दे.
बाप लागलाय ऊस तोडाय तुमच्यासाठी. हा हा.
मी येईन ना एखाद दिवशी, असं तर येईन ना मी घरी.
आता त्यात नाही ना.
मला
मला
नाही काय नाही.
नकुशीला लय हाय बाई, खरंच माझ्याहून वर नकुशी हाय.
आल्या सासूबाई चालल्या तसं चटणी पाटा खाऊन.
आशीर्वाद.
होय?
असं सुखाचं राहा, सीता सावित्री व्हा, लेका लेकीची वरमाई व्हा, जया जोड्यानं राज करा.
<laughs> आल्या उभे उभे खाऊन चालल्या.
अगं सुनबाई आवर जेवाला.
आता आजीच्या गायला पडून रडायली की
नको ग,
हा, रडायली.
लय दिवसाला आली ना आजी
गपच आहे भाऊ.
तुमच्या साहेबांनी करून
पशी. जोरातच रडायली.
काय काकू आहे काय जोर नाही आणि
आमच्या हवाली केली तर कल्याण झालं तर ठेवा, नाही झालं तर राग घेऊन या.
नाही माय तिथं कुठं मला मला उठा यायला बसा यायला नाही तर काय लढायचं नाही.
त्यांच्या जीवाचं काय शिकून सवरून
मस्त मामा आहे ना मामा.
शाळा पाणी शिकले तर काय होईल.
हा मामा किती कमी करते तर हो मग काय
शाळा शिकायचा म्हणून सांगायचा फक्त.
अगं तिकडे सुरू झाला आता तर. आता नाही
आता
बघितलं आता आजी
जात.
हिला बी आलं रडू ग माय.
लागली रडायला.
नको ग रडू नको.
नाही मी रडायली.
हा, मग आता हा.
तिला लय रडू येते आजी. मी चालले तेव्हा लय रडायली होती लय.
बोलत नाही काय की जरा.
जरा बोला
बोबड्याच आहे का सारी.
हा, होय.
सगळ्या ते दोघी तशाच आहेत.
बोल.
ती दुसरी कुठे गेली?
जा आता
ती दुसरी बी का?
आईकडे आईकडे.
चला मग लागा बरं वाटलंय.
हा, नको रडू ग माय, नको रडू.
बसा बरं गाडीमध्ये उशीर व्हायला लागलाय.
गप
चला बरं, बसा
ए चल, ए उठ
गप गप
बसा बसा.
बावड्या, चला उठा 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 चला.
आता ह्यांना बी वाट लावायचंय. चला बरं, उरका ते बरं, तिकडून बी फोन यायला लागलेत आता.
हा चला, लेकरू आहे लहान गाडीमध्ये.
कोण आहे?
हा जावा का शाळा जा जा.
गजानन शाळा शिक चांगली हा.
हा जा.
हा बोला.
आता ऊस तोडाय जावा लागतंय हा.
हा
अरे गजा आवर जेवाला.
हो ग माय, चांगली आहे तू.
तुम्ही तसंच बघा मला बाबा लोक घेत कसे
कसलं रडायली
हो हो हो.
बघा काय बाया पशी त्याला घेत बघितलं का की बाई येडे काढला
मामी,
अग मामी लय लांब आले रे
काय
ही कशी रडायली बघा की.
बाबा.
कोण
न कशी रडायली तर हे बी रडायली.
मोगऱ्याला आले मी, मोगऱ्याला जायचं.
हो अच्छा रडू लागली ती बाया. शाळा शिकायच्या मामा चांगली आहेत, काकू चांगले आहेत.
हा बोल.
हा
का रडती ती? कोणी बी झाली तर रडत.
तिला
आता मी
तिला
वाटत आधी
संध्याकाळी फोन करते की वागा.
रडूच येत तिला, मी चालले की रडत येते.
आग मग झाली.
नाही तिला मामा लई दिवस झाला माहिती तिची भेट नव्हती, बरं झालं आम्ही
त्याला उद्याच्याला जत्राला यायचंय म्हणताना आज फोन कर.
रडू नको.
हा, घे ग मा, घे, रडू नको मग जायली ग बहीण आहे तुझी, घे
किती रडायली
हो,
रडू नको.
माझ्या बहिणीला बहिणी.
हा बोल.
लागले काय घेऊ.
हा बरं. हा बोल.
नाही मामानं दिली तर मग
बर मला नाही ना म्हणणार ती.
आहे जत्रा जायची तोंड बोलू नको.
हातासाठी दोघी जणी. हा गप म्हणा, गप म्हणा, रडू नको म्हणा, म्हण गप म्हणा,
आता फोन कर, माझा कट झाला का?
गप रडू.
हा, त्याला कर आता, घरी आहे तो म्हणा.
हाताला धर ना, हाताला धर, हाताला धर ना तिला.
तुझ्या अंगावर टाक.
हा मग तर
त्याचा नंबर दुसरा असेल ना?
अरे दाजी बघ कसं घेतलं. लय दिवसाला लकुशी जशी मोठी झाली तशी नव्हतं घेतलं.
त्याचा अजून एक दुसरा नंबर असेल.
दुसरी कुठे माझी घेतलेला
कशा मामाने घेतलंय का? अगं बाय अगं बाय, लय ताणाले बाय तोंड मामापाशी लगेच.
बर बर, मी संध्याकाळी गेल्यावर सांगन आणि संध्याकाळी घरी गेल्यावर मग करायला लावेन मी बाबाला फोन.
हा लय ताणाले. जा आता, बाय बाय. आलं तसं लागा वाटायला आता हाय का लेकाला ड्रेस काही आणावं का येडावाकडे 100-50 रुपयाचं तरी
बर बर बर. बाबा चांगले आहेत का?
त्याला कळतंय
आबा मग चांगले आहेत का?
घेतात तसं. हा
आम्हाला मिळत
त्याला कळतंय.
आलं तसं चाललं का नाही लेकरू तसं खायलाच मरण्याचं घेऊन आलं पाय बहिणीला.
माझ्याकडे ड्रेसच नाही आला.
हा बर बर, जवळ आहे
हा
बहिणीला तरी कोण खाऊ घाललं?
जत्रा.
बहिणीला तरी कोण खाऊ घालीन होय?
झालं का नाही शांत आता मामापाशी? एखादा डरेसन थोडंफार काय
बर बर.
हा.
आणा.
धरा, धरा. थांबा ना बाबा.
होय की तिकडं.
चला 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 पूजा.
आता गाडीत बसायला निघाला आता इथून मनीषाच्या गावावर निघायला माजलगावला
नकुशाला सांभाळी जाया लगे आगे हाय हाय आता.
नकुशा आम्हाला सगळ्याला सांभाळायसारखी आहे तुमची.
हाय की आता. वा, मला बघितलं इड.
हा, सगळ्याला सांभाळतात नकुशा.
चला.
आणि बाबा तू जरा मोठ्यानं हाण जाय आणि जास्त काढ लय आणले माझी बाबाला तू काय करावा या.
चला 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 बरं, लय उशीर व्हायला. चला पूजा, पूजा चला आता आई, चला बरं.
चला. ठेवा मग, बसा मग.
चला.
हा.
बसलोच नाही.
ही कोणाचं आहे ग फोन?
चला जानू नकुशी चला.
बसा मग. हा, या जत्रा ही करून या चांगली. हा हा. रडायली होती ग.